तर या ठिकाणी मी दोडका काळा वाटाणा रस्सा भाजी बनवली आहे. पाहू शकता, खूप छान अशी चविष्ट आणि ज्याला दोडका अजिबात आवडत नाही ती पण अगदी आवडीने खातील अशी ही दोडका काळा वाटाणा रस्सा भाजी मी बनवली आहे. तर चला तर मग दोडका काळा वाटाणा रस्सा भाजी बनवायला. दोडका काळे वाटाणा रस्सा भाजी बनवणार आहे. तर ह्या ठिकाणी मी 1 वाटी काळे वाटाणे 8 तास मीठ टाकून भिजवून घेतले आहेत. बघू शकता, हे भिजवलेले काळे वाटाणे आहेत आणि हे दोडके आहेत. तर ह्या ठिकाणी आपण काळे वाटाणे कुकरमध्ये लावून घेऊया. मध्ये मी कुकरमध्ये पाणी घेतलंय. तर काळे वाटाणे नरम शिजण्यासाठी आपण काळे वाटाणे कुकरमध्ये लावून घेऊया. कुकरमध्ये मी 1 पेलाभर पाणी घेतलंय आणि हे काळे वाटाणे भिजवलेले, ज्यामध्ये मी मीठ टाकून भिजवलेले होते, ते मी या कुकरमध्ये टाकते आणि कुकर लावायच्या अगोदर त्यामध्ये मी मीठ टाकून घेते. आणि काळे वाटाणे नरम शिजण्यासाठी कुकरला मंद आचेवर आपण 7 ते 8 शिट्ट्या द्यायचे, त्यामुळे काळे वाटाणे हे खूप छानपैकी नरम शिजून येतील. तर गॅस हा मंद ठेवायचा आहे, कमी ठेवायचा आहे आणि हे 7 ते 8 शिट्ट्या आपण वाटाण्यांना काढून घेऊया. तर ह्यासाठी हा मी चाकू घेतलाय आणि ह्याला समोर छोटे छोटे असे दात आहेत. तर हे सालं काढणं ह्या चाकूने खूपच सोपं जातं. तर हा चाकू ह्या दोडक्यावर असा फिरवायचा आहे. बघू शकता, संपूर्ण वरची साल दोडक्याची व्यवस्थितपणे अलगदपणे निघून येते. दोडकं मी 2 भागांमध्ये कापून घेते. दोन्ही दोडक्यांची आपण व्यवस्थित वरची सालं काढून घेऊया. तर आपण सालं काढून घेतलेले दोडके आता कापून घेऊया. तर अशा प्रकारे मी सगळं दोडकं कापून घेते. तर बघू शकता, दोडकं मी बारीक कापून घेतलंय. खूप जास्त बारीक पण नाहीये आणि खूप जास्त मोठं पण नाहीये. तर आता ह्या कुकरची आपण 7 ते 8 शिट्ट्या काढून घेऊया.
अशा प्रकारे मी कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या काढून घेते. तर आपण दोडका आणि वाटाणा मिक्स करून रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे वाटण आता भाजून घेऊया. तर वाटणासाठी मी 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतले आहेत, आलं घेतलं आहे, सुकं खोबरं घेतलं आहे, एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, त्याचप्रमाणे दालचीन घेतली आहे मी, दगडफूल घेतलं आहे, मिरी आणि धने. तर ह्याचं आपण वाटण तयार करून घेऊया. तर आता यामध्ये मी आलं लसूण टाकून घेते. कांदा नरम झालाय आणि लालसर पण झालाय. तर आता यामध्ये मी खोबरं टाकून घेते. तर खोबरं टाकल्यानंतर आता मी हे धने टाकते, नंतर हे 4 ते 5 4 या मिऱ्या टाकते, दालचिनीचा तुकडा टाकते आणि या दगडफुलचे 2 ते 3 तुकडे बारके बारके टाकते. तर हे सगळं भाजून झालंय. तर आता हे मी काढून घेते. कुकर थंड झाला, आता आपण वाटाणे शिजले काय बघूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वाटाणे खूप छानपैकी हे नरम शिजलेत, म्हणजे ह्यामुळे रस्सा भाजी एकत्र छानपैकी मिक्स होऊन येईल. वाटाणे छानपैकी शिजवायचे आणि त्यामुळे भाजीला पण खूप छान चव येते, दाताखाली वाटाणे टणक लागत नाहीत. तर हे आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आता यामध्ये मी कढीपत्ता टाकते, एक तमालपत्र टाकते, हिंग टाकते, हळद टाकते, अर्धा चमचा लाल तिखट टाकते आणि 1.5 चमचा घरगुती भाजका मसाला टाकते. आपण वाटाणे उकडत टाकताना कुकर लावताना मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार मी आता इथे मीठ टाकून घेते. टोमॅटो टाकते, आणि आता यामध्ये मी दोडकं टाकून घेते. हे व्यवस्थित असं परतून घेते. आणि आता हे कुकरला लावलेले काळे वाटाणे, आता व्यवस्थित हे सगळं परतून घेतलंय. दोडक्याच्या अंगचं पाणी सुटेपर्यंत मंद आचेवर दोडकं 3 ते 4 मिनिटं मी शिजवून घेते मंद आचेवर. आता 2 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून बघूया काय झालं ते. या ठिकाणी पाहू शकता दोडक्याच्या अंगचं पाणी छानपैकी सुटलंय. तर आता परत हे आपण 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर भाजी आपण शिजवून घेऊया. 3-4 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेऊया. आता हे झाकणावरचं जे गरम पाणी झालंय ते आपल्याला भाजीत वापरायचं आहे. बघू शकता छानपैकी भाजी अशी एकजीव झालेली आहे, दोडकं पण शिजलंय. आता ही मी कोथिंबीर टाकून घेते. तर आता हे खोबरं आणि आलं लसूण खडे मसाले यांचं वाटण आपण यामध्ये टाकून घेऊया. आता हे गरम पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे वाटण मी यामध्ये भाजीमध्ये टाकून घेते. अजूनही थोडं पाणी मी भाजीमध्ये टाकून घेते आणि भाजी आता मी परत 4 ते 5 मिनिटं शिजवून घेते. तर आता आपण भाजी एकजीव झाली शिजली काय पाहूया. तर पाहू शकता दोडका काळा वाटाण्याची मिक्स भाजी रस्सा भाजी खायला तयार आहे. तर आता आपण ही काढून घेऊया. तरी दोडका काळा वाटाणा रस्सा भाजी चपाती भाकरी त्याचप्रमाणे डब्याला पण छान लागते किंवा एखाद्या समारंभाला सुद्धा केली तर खूप छान अशी भाजी तयार होते.
तर माझी ही दोडका काळे वाटाणे रस्सा भाजी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.